मी माझ्या आईंना शाळेत पाठवू की नाही? या माझ्या सगळ्या माय माता माऊली बसलेल्या आहेत, त्या काबाड कष्ट करतात आणि काबाड कष्ट करून कुठंतरी मुलींना शिकवायला लागलेत, कुठंतरी मुलींना चांगल्या ठिकाणी शिकवतात. आज या मुलींना शाळेत शिकवायचं की नाही हा प्रश्न आहे. या मुलींना बाहेर पाठवायचं की नाही हा प्रश्न आहे. आज माझी मुलगी एक बाहेर पाचशे साडेपाचशे किलोमीटर अभ्यास करण्यासाठी गेलेली आहे. माझ्या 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 आजोबाला, माझ्या आशीची आईला प्रश्न पडला. माझ्या आईनं मला विचारलं की आपल्या मुलीला तिथं पाठवू नको. पाठवायचं की नाही माझ्या मुलीला? शिकवायचं की नाही माझ्या मुलीला? जर समाज असा अन्याय करत असेल आणि त्याला फाशी होत नसेल तर कसा व्हायचा आपल्या समाजात? तर आपली मागणी फक्त एकच आहे या माध्यमातून, आणि जोपर्यंत इथं सक्षम अधिकारी कुणी निवेदन घ्यायला येणार नाही तोपर्यंत आम्ही हलणार नाही. आम्ही फक्त आमच्या मायमाता माऊलीसाठी न्याय मागतोय, आमच्या समाजासाठी न्याय मागतोय. अरे हे तर एकच प्रकरण आहे. अनेक ठिकाणी माझ्या माय बहिणी आणि बहिणीवर अन्याय झाले. कुठेही जातात, कुठेही बाहेर महिलेला मारतात. संरक्षण आहे का? तर हे संरक्षण आम्हाला मिळालं पाहिजे, आमच्या समाजाला मिळालं पाहिजे. जोपर्यंत हे संरक्षण आमच्या समाजाला मिळणार नाही, अरे आमची मागणी काय? अरे आमची घरं बघा, अरे आमचं काम बघा. आमची मागणी काय? तर मला अनुसूचित जाती जमातीमध्ये समावेश करावं. अरे आमची मागणी काय? या प्रकरणाची सीआयडी चौकशी व्हावी. अरे आमची मागणी काय? तर त्या गरीब कुटुंबाला.